नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा वाहन चालक असाल किंवा वाहनधारक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर आता शासनाच्या माध्यमातून H S R P ही जी काही नंबर प्लेट आहे, ज्याला आपण हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणतो, हे अनिवार्य करण्यात आलेली आहे. ही जर नंबर प्लेट तुमच्या गाडीला नसेल तर तुम्हाला जे काही दंड आहे ते भरावा लागू शकतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण H S R P ही जी काही नंबर प्लेट आहे ही अनिवार्य का करण्यात आलेली आहे आणि याची जी काही ऑर्डर आहे किंवा यासाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आणि व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. या नंबर प्लेटसाठी अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला हे जे काही नंबर प्लेट आहे, थोडक्यात या नंबर प्लेट संदर्भातली काही माहिती असणं, जनरल माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की एकतीस मार्चच्या पूर्वी आपल्या वाहनांना जे आहे ते तुम्ही हे नंबर प्लेट बसवून घ्या. याचे काही महत्त्वाचे फायदेसुद्धा आहे. त्याच्या माध्यमातून एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वी जेवढ्याही वाहनांची नोंदणी झालेली आहे, मग ते टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, हे अशा सर्व वाहनांची जी काही नोंदणी आहे झालेली आहे, अशा वाहनांना जे आहे ते H S R P ही जी काही नंबर प्लेट आहे ते बसवणं अनिवार्य केलेलं आहे. तर हे नंबर प्लेट बसवण्याचे काही फायदेसुद्धा आहे किंवा ज्याला आपण महत्त्वसुद्धा म्हणू शकतो, ते कोणकोणते असणार आहे ते सांगतो. बनावट नंबर प्लेट टाळण्यास मदत, तसेच ही नंबर प्लेट बसवल्यामुळे जी काही वाहन चोरीला जे आहे ते आळा बसू शकतो. तिसरं म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे तीन महत्त्वाचे कारणं आहे H S R P number ब-, बसवण्यासाठीचे. आता महत्त्वाचं म्हणजे ही नंबर प्लेट जर तुम्ही बसवली नाही तर याचा परिणाम काय तुमच्यावर पडू शकतो ते सांगतो. तर मित्रांनो, ही जर नंबर प्लेट तुमच्या वाहनाला नसेल तर तुम्हाला या जे काही ड्रायव्हिंग वाहनासंदर्भातील कोणतेही कामं असेल ते आर टी ओ ऑफिसच्या माध्यमातून तुमचे होणार नाही. ही नंबर प्लेट जर तुमच्या गाडीला असेल तरच तुमचे जे काही वाहनासंदर्भातील कामं असेल, जसे की ओनरशिप ट्रान्सफर करायची असेल किंवा इतर काही जे काही महत्त्वाचे कामं असतात वाहनासंदर्भातले, ते तुमचे कामं होणार नाही. हा एक महत्त्वाचा तुमचं नुकसान होऊ शकते. मुदतीमध्ये आपल्याला आपली नोंदणी करायची आणि दंडापासून आपली जेणेकरून सुटका होईल. तर अशा पद्धतीचे मित्रांनो ही महत्त्वाची अशी जनरल माहिती होती H S R P number plate संदर्भात. तर आता मित्रांनो यासाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचे याबद्दलची माहिती सांगतो. साठी अप्लाय करण्यापूर्वी कोणत्या वाहनांसाठी किती रुपये चार्ज आकारले जाणार आहेत हे तुम्हाला माहिती करायची असेल तर आपला व्हॉट्सअपचं चॅनल आहे, त्यावरती आपण या ठिकाणी एक पोस्ट टाकलेली आहे. त्या पोस्टमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. टू व्हीलरसाठी किती आहे, थ्री व्हीलरसाठी किती आहे आणि फोर व्हीलरसाठी किती आहे, तर ते तुम्ही माहिती आधी घेऊ शकता तुमच्या बजेटनुसार आणि त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा H S R P ही जी काही नंबर प्लेट आहे ही घरपोच सुविधा पाहिजे असेल तर तुम्हाला घरपोच सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. परंतु ही ठराविक जे काही मेट्रो सिटी आहे त्या सिटीसाठीच ही जी काही सर्व्हिस आहे ते उपलब्ध आहे. तुम्ही सुद्धा मेट्रो सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही ही सर्व्हिस घरपोच घेऊ शकता आणि जर तुम्ही मेट्रो सिटीमध्ये राहत नसाल तर तुम्हाला जी काही शोरूमवरती जाऊनच तुम्हाला ही जी काही फिटिंग आहे नंबर प्लेटची करावी लागणार आहे आणि तिथेच तुम्हाला नंबर प्लेट मिळणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. तर आता डायरेक्ट आपण अप्लाय कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती जाणून घेऊया. यासाठी मित्रांनो नंबर प्लेट ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल व्हिडिओच्या, तिथे क्लिक करायचं आहे आणि त्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड या ठिकाणी दिसणार आहे. यामधून तुम्हाला तुमचं जे काही आर टी ओ ऑफिस असेल, तुमचा जो काही जिल्हा असेल, ज्या जिल्ह्यातून तुमची गाडी पासिंग झालेली आहे ते जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुमचं जे काही R T O office select केल्याच्या नंतर तुमच्यासमोर विविध प्रकारचे असे ऑप्शन उपलब्ध होतील. यामध्ये बुक हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटचं ऑप्शन आहे, त्यानंतर ओनली कलर स्टिकरचं ऑप्शन आहे, ज्यानंतर ट्रॅक your order आहे, H S R P replacement आहे आणि ग्रीव्हन्स रिडेन्शियल आहे. तर अशा पद्धतीचे ऑप्शन आहे. यापैकी तुम्हाला इथे जे काही book high security registration plate या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता इथे बुकिंग डिटेल ओपन होईल. यामध्ये नंबर प्लेट बुक करण्यासाठी book high security registration plate या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एकूण जे आहे ते या मित्रांनो सहा स्टेपमध्ये जे काही कंप्लीट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. यामध्ये सुरुवातीला जे आहे ते बुकिंग डिटेल्स, त्यानंतर ॲफिक ॲफिक्सेशन लोकेशन ॲफिक्शन लोकेशन, त्यानंतर अपॉइंटमेंट स्लॉट, त्यानंतर बुक समरी आणि त्यानंतर व्हेरीफाय अँड पे आणि शेवटचा या ठिकाणी डाउनलोड रिसिप्ट. अशा पद्धतीने मित्रांनो सहा स्टेपमध्ये हा जी काही रजिस्ट्रेशन ऑर्डर आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्हाला आता नंबर प्लेट बुकिंग करण्यासाठी booking high security registration plate या जी काही ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. तुमची जी काही गाडीची आर सी आहे ती तुमच्यासमोर ठेवायची आहे. आता मित्रांनो एकूण तुम्हाला सहा स्टेपमध्ये हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. यामध्ये सुरुवातीला आहे बुकिंग डिटेल्स, त्यानंतर ॲफिक्शन लोकेशन दोन नंबरची स्टेप आहे, तीन नंबरला आहे अपॉइंटमेंट स्लॉट बुकिंग करायचं आहे तीन नंबरचं, त्यानंतर चार नंबरला आहे बुकिंग समरी दिसेल संपूर्ण, त्यानंतर पाच नंबरला आहे व्हेरीफाय डिटेल्स, डिटेल व्हेरीफाय करायचे आणि पेमेंट करायचं आहे. पाच नंबर झालं, त्यानंतर शेवटचा आहे सहा नंबरचं डाउनलोड रिसिप्ट, रिसिप्ट डाउनलोड करायचे आहे. रिसिप्ट डाउनलोड केल्यानंतर जे काही तुम्ही स्लॉट बुकिंग केला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला नंबर प्लेट बुकिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण असं एकंदरीत हे आहे प्रोसेस. तर मित्रांनो नंबर प्लेट बुकिंग करण्यासाठी book high security registration plate या ऑप्शनच्या खाली तुम्हाला बुक नाव किंवा बुकचं ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे काही वाहनाची डिटेल आहे ते टाकायची आहे. यामध्ये तुम्हाला आरसी समोर ठेवायची आहे. आता तुम्हाला कोणकोणती डिटेल टाकायची आहे या पेजवरती सांगतो. यामध्ये स्टेट ऑटोमॅटिक येऊन जाईल, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा म्हणजे गाडीचा नंबर जो काय आहे तुमच्या तो, त्यानंतर चेसिस नंबरचे शेवटचे पाच अंक टाकायचे आहे आणि इंजिन नंबरचे शेवटचे पाच अंक टाकायचे. हे तुम्हाला जे काही तुमची आर सी असेल तिथे मिळून जाईल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर तुमच्या आर सीला जे आहे ते लिंक असणं गरजेचं आहे. जर लिंक नसेल तर ते कसं करायचं ते सुद्धा सांगतो. त्यानंतर जे काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आणि क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे तीन ऑप्शन दिसतील. यामध्ये H S R P status आहे एक नंबरला, त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे H S R P support पाहिजे असेल तर सपोर्टचं, आणि तिसरा आहे apply H S R P. तर तिसऱ्या नंबरचा apply H S R P या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. एच एस आर पीवरती क्लिक कराल त्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सांगण्यात येईल की तुमचं जर इन केस पेमेंट जर डेबिट झालं असेल आणि रिसिप्ट जनरेट झाली नसेल तर तुम्हाला जे आहे ते पुन्हा पेमेंट करायचं नाही आहे. तुम्हाला जे आहे ते थोडं एक तासाच्या नंतर पुन्हा तुम्ही जे आहे ते रिसिप्ट डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीची पॉपअप विंडो ओपन होईल, याला जे आहे ते क्लोज करून घ्यायचे आहे. यासाठी तुम्हाला जे काही पुन्हा पेमेंट करावं लागणार नाही आणि पुन्हा पेमेंट करायचं पण नाही, एका तासाने ते सर्व व्यवस्थित होऊन जाते. तर मित्रांनो स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी ऑर्डर एच एस आर पीचा एक ऑप्शन दिसेल. तर तुमच्यासमोर चार ऑप्शन दिसेल, यामध्ये order H S R P आहे, order replacement of third licence plate आहे, त्या स्टिकर, त्यानंतर order replacement of H S R P आणि order H S R P for trolley. अशा पद्धतीचे चार ऑप्शन तुम्हाला दिसतील. त्यापैकी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ऑर्डर एच एस आर P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एच एस आर पीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर काही ऑप्शन ओपन होतील, जसे की यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, गाडीचा नंबर, त्यानंतर चेचिस नंबरचे शेवटचे पाच डिजिट टाकायचे आहे, त्यानंतर या ठिकाणी इंजिन नंबरचे शेवटचे पाच डिजिट टाकायचे आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. मोबाईल नंबर जर आर सीला लिंक नसेल किंवा जो नंबर लिंक आहे तो अवेलेबल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नंबरसुद्धा चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि सर्व माहिती टाकल्यानंतर व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला फिटमेंट सिटी सिलेक्ट करायची आहे. फिटमेंट सिटी म्हणजे असं ठिकाण ज्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची नंबर प्लेट जी आहे ती या ठिकाणी गाडीला लावायची आहे. तर फिटमेंट सिटी म्हणजे तुम्हाला जी काही जवळ सिटी येत असेल किंवा तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. सिटी सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक पॉपअप विंडो ओपन होईल, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुम्हाला मंथ जे जे आहे ते अपॉइंटमेंट सिलेक्ट करण्यासाठी मंथ सिलेक्ट करायचा आहे. यासमोर तुमच्यासमोर मंथ दिसेल, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा पद्धतीचे मंथ तुम्हाला दिसणार आहे दोन हजार पंचवीसमधले. फिटमेंट सिटी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप विंडो ओपन होईल मित्रांनो, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुम्हाला जी काही ज्या महिन्यामध्ये तुम्ही इथे नंबर प्लेट बसवणार आहे ते महिना तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे दोन हजार पंचवीसमधला. मार्च असेल किंवा एप्रिल असेल किंवा मग फेब्रुवारी असेल, अशा पद्धतीचा महिना जसा तुम्ही सिलेक्ट कराल तसा या महिन्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी अवेलेबल आहे जे काही स्लॉट ते तुम्हाला इथे दिसणार आहे. तुमच्या जवळचे यामध्ये पाहायचं तुमच्या तालुक्यामधलं कोणतं इथे दुकानाचं नाव येते का, शोरूमचं नाव येते का, जे जवळचं शोरूम असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता इथे जे काही टायमिंग सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या दिवशी आणि डेट सिलेक्ट करायची आहे. जर जे ग्रीन डेट असेल ते अवेलेबल आहे आणि जे रेड असेल तिथे जे आहे ते अवेलेबल नाही आहे. त्यामुळे जे ग्रीन रेड सोडून तुम्हाला डेट सिलेक्ट करायची आहे. जे डेट जे डेट तुम्ही सिलेक्ट करणार आहात त्या डेट सिलेक्ट केले पण यामध्ये बारा ते एक, दहा ते अकरा किंवा मग दोन ते तीन कोणत्या टायमिंगमध्ये तुम्ही जाणार आहात नंबर प्लेट बसवण्यासाठी ते योग्य टाईम तुमच्यानुसार तुम्हाला टाईम सिलेक्ट करायचा आहे. एवढं झालं. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला स्लॉट बुकिंगची संपूर्ण माहिती तुम्हाला येऊन जाईल. तसेच इतर काही मॅन्डेटरी माहिती आपली भरणं झालेली आहे. त्यानंतर काही महत्त्वाची इतर माहिती असेल जसं की first name, middle name, last name टाकायचं असेल किंवा तुमची ईमेल I D टाकायची असेल किंवा या ठिकाणी जे काही नॉट तुम्हाला मॉडेल नंबर वगैरे टाकायचा असेल तर ही माहिती मॅन्डेटरी नाही, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली यायचं, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर प्रोसीडचं ऑप्शन दिलेलं आहे, या प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एकदा पुन्हा एकदा पॉपअप विंडो ओपन होईल. यामध्ये कन्फर्म रेड कलरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबर जो लिंक आहे त्यावरती पुन्हा एक कन्फर्मेशनसाठी ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट गेटवेचा पेज ओपन होणार आहे. ओ टी पी व्हेरीफाईड झाला आणि कन्फर्मेशन झाल्यानंतर पे नावचं ऑप्शन दिसेल, या पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर जे काही पेमेंट गेटवेचा पेज ओपन होईल, त्यानंतर तो किती रुपयाचा पेमेंट आहे, किती यामध्ये जी एस टी लागणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर पे ऑनलाईन खाली एक ऑप्शन दिसेल, या ऑनलाईन पेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पेमेंट गेटवे ओपन होईल. यामध्ये debit card, Q R code, net banking सर्व प्रकारचे तुम्हाला जे काही पर्याय आहे ते उपलब्ध असेल. यामधून कोणत्याही एका माध्यमातून पेमेंट करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही वाहन असेल, two wheeler, three wheeler, four wheeler, त्यानुसार तुमचे जे काही पेमेंट आहे ते दिसेल. पेमेंट कोणासाठी, कोणत्या वाहनासाठी किती आहे त्याचा ऑलरेडी आपण जे आहे ते पोस्ट टाकलेली आहे चॅनलवरती, तुम्ही पाहू शकता.
तर जे काही पेमेंट सक्सेसफुल झाल्याच्यानंतर तुम्हाला एक डाउनलोड रिसिप्ट मिळेल, ते रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचे आहे. ते जे काही डाउनलोड रिसिप्ट आहे ते डाउनलोड करून ठेवायचे. तसेच या नंबरच्या माध्यमातून तुमचं स्टेटस ट्रॅक करायचं असेल तर स्टेटस ट्रॅकसुद्धा तुम्ही करू शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही अपॉइंटमेंट बुक केलेली आहे त्या दिवशी तुमच्या शोरूमवरती जवळच्या किंवा मग तुम्ही घरी ऑर्डर केली असेल तर घरच्या तिथे येऊन जाईल नंबर प्लेट आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमची नंबर प्लेट गाडीला बुक करून घ्यावी लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत प्रोसेस होती. संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. H S R P number plate महाराष्ट्रासाठी ऑनलाईन अप्लाय कशा पद्धतीने करायचं, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकता. त्या पावतीवरती तुमच्या शोरूमचा ॲड्रेस असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्या वेळेवरती आणि त्या दिवशी तुम्हाला जायचं आहे आणि तुमची नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर सर्व आपलं जी काही प्रोसेस आहे ते होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती H S R P number plate संदर्भात. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.